नमस्कार, आपण पाहत आहात ब्रम्हास्त्र न्यूज, अर्थात सत्य बातमीचा अचूक वेध. आमदार नारायण कुचे यांच्या वतीने कार्यकर्ता निर्धार मेळाव्याला प्रतिसाद. माझ्या विजयाचे श्रेय कार्यकर्त्यांना. आगामी 5 वर्षात बदनापूर विधानसभा मतदारसंघात महत्त्वाकांक्षी योजना कार्यान्वित करणार, आमदार नारायण कुचे यांची ग्वाही. भाजप सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात, तसेच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अभिनंदनाचा ठरावही मंजूर. बदनापूर विधानसभा मतदारसंघात तिसऱ्यांदा झालेला माझा विजय मी सामान्य कार्यकर्ते, मतदार आणि निस्वार्थ भावनेने काम करणाऱ्या सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील लोकांना समर्पित करतो. आपण टाकलेला विश्वास मी मतदारसंघात महत्त्वाकांक्षी योजना राबवून सार्थ ठरवणार आहे. भाजपसह महायुतीच्या कार्यकर्त्यांना बळ देण्याची देखील माझी जबाबदारी असेल, अशी ग्वाही आमदार नारायण कुचे यांनी सोमवारी तारीख 30 बदनापूर येथे कार्यकर्त्यांच्या सत्कार समारंभात बोलताना दिली. या कार्यक्रमास भाजपचे जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, अरविंद थोटे, शिवाजीराव फुके, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सत्यनारायण गेल्डा, जगन्नाथ बारगाजे, भाजपचे तालुकाध्यक्ष भगवान मात्रे, भाजप युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष भगवान बारगाजे, बदनापूरच्या नगराध्यक्षा वैशाली विजय जराड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष कैलास मदन, अदनान सौदागर, विलास जराड, बाबासाहेब कराळे, संतोष पवार, गोरखनाथ खैरे, पद्माकर जराड, शेख समीर, परमेश्वर नाईकवाडे, राजेंद्र तापडिया, हरिश्चंद्र शिंदे, परमेश्वर डाके, शेख युनुस गुड्डू, नामदेव तिडके, दीपक मुंडलिक, रज्जाक इनामदार, राम पाटील आदींसह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील व्यक्तींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नामदेव तिडके यांनी तर सूत्रसंचलन आणि आभार प्रदर्शन भगवान मात्रे यांनी केले.
2024-19ला 1,06,000 पडले आणि आता 1,39,000 मतं पडले. आणि सूर्याची जर पेटी फुटली असती तर 1,40,000 मतं आपल्याला पडले. म्हणजे तिन्हीचा आलेख वाढता ठेवण्याचं काम या बदनापूर, अंबड, भोकरदन, फुलंब्रीतले चार या मतदार मायबापांनी मताधिक्यामधून दाखवून मला ती पूर्ण करण्यासाठी माझ्यावर वजह आहे. मी काय काल छत्रपती संभाजीनगरलाही आई जगदंबेची पूजा केली, आज सोमठाणा देवीची पूजा केली, उद्या मत्स्योदरी देवीची पूजा करून तुमचा आशीर्वाद आणि तुम्हाला धन्यवाद देण्यासाठी मी आलो. खरं म्हणजे महायुतीचा उमेदवार म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याने, पण प्रत्येक मतदार मायबापाने जो मला आशीर्वाद दिला त्याचं ऋण व्यक्त करण्यासाठी, ते ऋण फेडण्यासाठी मी आपल्याला बोलले. फक्त बोलून चालणार नाही. मला एक एक गावात मी नागठाण्याचं उदाहरण घेतले.
मत 99% मला पडले, एखादा अर्धा टक्का दुसऱ्याला गेला. पण जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला रस्ते नसताना तांड्यावर, वाड्यावर, गावावर हा एक भाग बाजूला झाला. पण माझं स्वप्न आहे या महाराष्ट्रातल्या सरकारनं, या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नदी जोड प्रकल्प आणि मराठवाड्याचा वॉटर ग्रीडचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्याचं जे वचन पहिल्याच मीटिंगमध्ये घेतलंय, त्या नदी जोड प्रकल्प करून बदनापूर अंबड विधानसभेतला सिंचन वाढलं पाहिजे आणि माझा काबाड कष्ट करणारा शेतकरी बांधव त्या शेतकऱ्याला बागायतदार शेतकरी झाला पाहिजे, हे स्वप्न माझं आहे. आणि शेतकऱ्यावर काम करीत असताना पिण्याचंही पाणी स्वच्छ फिल्टरचं मिळालं पाहिजे म्हणून आपल्या विधानसभेतला 1800 कोटी रुपयाचा DPR Marathwada water grid मध्ये तयार आहे, तो शेवटच्या गावापर्यंत पोहोचू आणि त्यांना फिल्टरचं वॉटर ग्रीडचं पाणी कसं देता येईल हे विचार सुद्धा मी करतोय. माझं विजन आहे आणि ते मी विजन आहे की विजन ज्यांनी तुम्ही खूप मोठा विश्वास ठेवला, खूप मोठा विश्वास ठेवला. लोकांची मतं कमी होतात पण माझी मतं वाढत गेली. ही ताकद तुमची आहे. अरे जालन्यावाल्यांनी सांगितलं, जो स्वतःच्या समाजासाठी नाही झाला, तुम्ही लय लोक हुशार आहे. एक इंच सुद्धा देवा धर्माची नाही, मी देवा धर्माला लावतो. पंचमुखी हनुमान मंदिर जागा आहे, कब्रस्तानची जागा आहे त्याची, समाजाचं पुरं खाऊन घेतलंय, बरोबर आहे ना राजेशजी? का सांगितलंय मी, तुम्ही मतदार मायबाप खूप हुशार आहे. तुमच्या चरणी नतमस्तक होऊन तुमच्या पायावर मी लोटांगण घेतलं तरी ते कमी नाही आहे की इमानदारीला इमानदारीनं केलं आणि बेमानाला बेमानपणे. सगळे म्हणत होते नारायण कुचेच पार्सल मुकुंदवाडीला पाठवून द्या, मुकुंदवाडीला पाठवून द्या. लोक तुम्हाला वाटलं अरे ह्यो पार्सल नाहीये, तोच पार्सल आहे, म्हणणार बी पार्सल आहे. हिडे नारायण कुचेच पाहिजे.
आपले नेते रावसाहेब दानवे पाटलांनी 2014ला तिकीट दिलं आणि मी तेव्हा सांगितलं होतं, बाबा साक्षीदार हरिचंद बाबा शिंदे, म्हणलं बाबा एकदा निवडून आणा. दादाला सांगितले एकदा तिकीट द्या तुम्ही, म्हण पहा तुम्ही या मतदारसंघाचा जनतेचा अविश्वास कधीच होऊ देणार नाही, मी विश्वास पात्र करेन. अरे मी हे कशामुळे सांगतोय बाबा? निवड झालं आता काय 5 वर्ष नंतर बोललेलं असतं मग मी नाही. मी पहिले आई मुकुंदवाडीतलं कुलदैवताची पूजा केली. तिथले लोक जे जे फिरले तुम्हाला फोन फान करून सांगित होते, येत होते, पहिले त्यांनाही धन्यवाद दिले. काही तुम्ही बी आले तिथं. आता म्हणलं इथं बदनापूरला तिथं जागा कमी आहे, माझं घर छोटं आहे हो, पण माझं मन लई मोठं आहे. ते पाहिलं मी आई जगदंबेला सांगित होतो, मी तुमच्या आशीर्वादामुळे दुसऱ्याकडेही प्लॉट घेऊन बांधू शकतो, पण मी शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या आई जगदंबेच्या तिथंच राहणार. काय जगदंबेचं मंदिर आहे ते माझ्या आज्यानं बांधलेलं आहे का पंजानं बांधलेलं आहे मला माहित नाही, पण आई जगदंबेचा आशीर्वाद आणि कार्यकर्त्याची मेहनत आणि मतदार मायबापांनी जो आशीर्वाद मला दिला आणि माझ्या वारकऱ्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला आणि सगळ्या धर्माचे लोक माझ्यासाठी प्रार्थना करीत होते, वारकरी करीत होता, मुस्लिम कार्यकर्तेही प्रार्थना करीत होते, काही पाळक लोकही प्रार्थना करीत होते, बौद्ध समाजातले भंतीजी येऊन गेले, त्यांनी आशीर्वाद देऊन गेले. एकाही धर्मातला माणूस म्हटला नाही की नारायण कुचे नकोय म्हणून. कमी जादा मतं पडली असती, पण एवढा मोठा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मी तुमच्या सोबत आहे. आणि मी सांगितलंय, माझं घर जरी छोटं असलं मी काल कार्यकर्त्याला म्हणत होतो, ताईला बोलिलं देवीदास तुझ्याकडेच कार्यक्रम होता ते देवीचा, तेच निरोप देत होता. मी त्यांना म्हणत होतो, अरे घर छोटं आहे, जागा कमी आहे, देवीदास भाऊ तुम्ही इकडे लोक बोलून नाही म्हणते, बोलली तुम्ही काही काही.